नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
नेवासा तालुक्यातील भेंडा बुद्रुक येथील एकल महिलांच्या मुलांना शालेय साहित्य वाटप. संत गाडगेबाबा रुरल डेव्हलपमेंट फाउंडेशन संचलित साऊ एकल महिला नेवासा तालुका एकल महिलांच्या गरजवंत मुलांना भेंडा येथे शालेय साहित्य वाटप करण्यात आले. समाजातील आर्थिक दुर्बलांसाठी सामाजिक जाणीवेतून मदतीसाठी पुढे येणारे हात लाख मोलाचे असतात, असे प्रतिपादन अभा महिला आघाडीच्या कार्याध्यक्षा कॉम्रेड स्मिताताई पानसरे यांनी केले. यावेळी नरेंद्र घुले पाटील स्पोर्ट्स अकॅडमीचे अध्यक्ष किशोर मिसाळ हे होते. व्यासपीठावर कुकाणा गावचे माजी सरपंच बाळासाहेब कचरे, व्यंकटेश ज्वेलर्सचे मालक सराफ योगेश लोळगे, मारुतराव घुले पाटील, पतसंस्थेचे अध्यक्ष बबनराव धस, अवधूत लोहकरे, सागर पंडित, सुनील वाबळे, प्राध्यापक आर के सानप सर, अध्यक्ष कारभारी गरड, उपाध्यक्ष रेणुका चौधरी, सेक्रेटरी अप्पासाहेब वाबळे, भारत आरगडे, लक्ष्मण आरगडे, येडूभाऊ सोनवणे आदी उपस्थित होते. एकल महिलांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती हलाखीची असते. त्यांच्या मुलांना शैक्षणिक सुविधा मिळवून देण्याच्या उद्देशाने संत गाडगेबाबा रुरल फाउंडेशनच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देण्याकरिता दानशूर व्यक्तींनी संपर्क करून साहित्य वाटप केले. या कार्यक्रमा अंतर्गत गरजू विद्यार्थ्यांना शालेय bag, pen, compass, pad, steel पाणी बॉटल, डबा, सहा फुलस्केप वह्या, टिफिन बॅग आदी साहित्य वाटप केलेले आहे. याकरिता नेवासा तालुक्यातील आणखी एकल महिलांच्या मुलांना शैक्षणिक मदतीसाठी दानशूर व्यक्तींनी पुढे यावे, असे आवाहन फाउंडेशनच्या उपाध्यक्ष सौ रेणुका चौधरी यांनी केले आहे. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, नेवासा.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.